हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे गुरुवार आणि आज माझा 21वा गुरुवार आहे. आज उद्यापन आहे माझं. सो सकाळ सकाळी घरातली सगळी कामे आवरली व्यवस्थित आणि पूजा मांडायला बसलेली आहे आणि पूजा मांडून झालेली आहे. मी कशी पूजा मांडली ते पण तुम्हाला दाखवते आता लगेच. कोणताही शुभ दिवस किंवा शुभ कार्य असल्यावरती हळदीचं लेपन is most important. मी दरवेळी करते आणि दर गुरुवारी सुद्धा करते आणि आज तर उद्यापन होतं त्यामुळे आज पण केलं. छान उंबरटा सजवून घेतला, छान उंबरट्याची पूजा केली मस्तपैकी. सगळ्याचा व्हिडिओ शूट घ्यायला अजिबात जमलं नाही आहे, पण विकीने थोडा थोडा घेतलेला आहे. बघू छान आलाय व्हिडिओ. तर आता कारण पूजा लवकर मांडायची होती, घाईघाईत सगळं केलं. मी उंबरटा लेपन सुद्धा केले, ते तुम्हाला दाखवते. बघा आमचं उंबरटा आजचा. आज आहे चिल्ड्रन्स डे आणि माझ्या पिल्लूला चिल्ड्रन्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण केक कापूयात. अगं माझे सोनू. आणि तिनं औषध अजून तोंडात धरले, औषध पाजलं. थोडासा ताप वाटतो तिला, त्यामुळे औषध पाजलं. तर हॅपी चिल्ड्रन्स डे. तर आद्याचं वगैरे सगळं आवरलंय, माझं पण घरातलं सगळं काम आवरलंय. सकाळी मी पूजा मांडली, 11 माळी जप केला आणि 11 वेळा तारक मंत्र बोललेला आहे. मला सारामृत वाचायचं आहे आणि कथा पठण करायचे आहे. ती आता आद्याला मी मम्मीपाशी हॉटेलवरती सोडणार आहे. त्यानंतर मी 2-3 तासात हे सगळं वाचून काढणार आणि मग पुन्हा संध्याकाळी स्वयंपाकाला लागणार. संध्याकाळी आमच्या शेजारी एक मुलगा राहतो, त्याला जेवायला घालणार आहे. सो ते स्वयंपाक पुरणपोळीचा करणार पुस्तक वाचून झाल्यानंतर ना. आणि संध्याकाळी माझं ठरलं की दत्त मंदिरामध्ये जायचं, कारण इथं निरेमध्ये तरी स्वामींचं मंदिर किंवा मठ कुठे नाही आहे. सो दत्त मंदिरात जाऊन प्रसाद वगैरे वाटायचा. हां, तर हिला मी औषध पाजते आधी. आणि मग मला अचानक आठवला चिल्ड्रन्स डे, एका जणाचा स्टेटस बघितला. सो चिल्ड्रन्स डेचा आद्याला आम्ही आज नेणार आहे पार्कमध्ये, जे की फलटण सॉरी निरेमध्ये नाही आहे. <laughs> आज आम्ही नेणार आहे आद्याला ब्राउनी खायला. आद्या किती गोरी दिसते, <laughs> कसली पांढरी दिसते ती. एवढी गोरी कशी काय ग तू? हा? आणि तो तुमचे बेबीज आहेत का? तुमच्या बेबीजला आद्या ना आता औषध कसं लवकर गिळायचं ते सांगणार आहे. आता बघा आद्याच्या तोंडामध्ये औषध आहे, ते तुम्हाला गिळून दाखवणार आहे. आद्या गिळून दाखवूया सगळ्यांना औषध. 1 2 3 गो. घ्या बघा, टाळी वाजवा आमच्या आद्यासाठी. तुमच्या बेबीजला सुद्धा असंच औषध गिळायला हवा. बघा किती सुंदर औषध गिळलं तिनं. आमचे किती हुशार आद्या आहे, है का नाही? आद्या टाळी वाजवा सगळ्यांसाठी.
तर ठीक आहे, आद्याला तर तिचे पप्पा घ्यायला घेऊन जायला येणार आहेत हॉटेलवरती, तर ती जाईल हॉटेलवरती. Then मी आता छान व्यवस्थित. तर आता वाजलेत 3:15 आणि मी सारामृत वाचायला बसले होते 1 वाजता आणि माझं 2:30 वाजता का 2:45 वाजता सारामृत पूर्ण वाचून झालं. यावेळेस अजिबात घाई केली नाही, व्यवस्थितरित्या सगळे 21 अध्याय व्यवस्थित वाचलेले आहेत मनापासून, सगळे समजून घेऊन. तर अध्याय वाचून झाले. सकाळी 11 माळी जपाने 11व्या तारीख मंत्र झाल्यामुळे सारामृत व्यवस्थित आत्ता वाचलं. आता फक्त कथापठण करायची आहे, ती पण सगळा स्वयंपाक आता पुरणपोळीचा करायला घेणार आहे. 3 वाजलेत, 5-6 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला की 5 वाजेपर्यंत होऊन जाईल स्वयंपाक आणि मग 5 वाजता कथापठण करणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी दत्ताच्या मंदिरात जायचं जसं सांगितल्याप्रमाणे. तर आता माझं संपूर्ण सारामृत वाचून झाल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. माझ्या मदतीला मम्मी तर आलीच होती आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करणार होती. तर गूळ कापून काढत होती, तेवढ्यात आद्याने मागितला. अशा हेल्दी गोष्टी मागितल्यावर बरं पण वाटतं आणि देव पण वाटतं. आणि तिने आवडीने छान गूळ पण खाल्ला. तिला ॲक्च्युली भूक लागली होती, तिला मी नुकतीच चारणार होती. आणि आधी डाळीचा आणि भाताचा कुकर लावून घेतला आणि त्यानंतर बाकीचं वरचं तयारी करायला सुरुवात केली. मम्मी तोपर्यंत वाटण काढत होती, मम्मीची मदत होती त्यामुळे लवकर बऱ्यापैकी आवरला माझा स्वयंपाक, म्हणजे 1-1.5 तासामध्ये तर आवरला. आणि जास्त काही मी स्वयंपाक करणार नव्हते, फक्त पावशेरच डाळ घातली होती. आणि म्हणलं आता 4-5 वाजलेच होते तोपर्यंत मग मी चहा पण ठेवला मस्तपैकी. आज उपवास होता, त्यात काहीच खाल्लं नव्हतं, फक्त मी फलाहार करते. तर भरपूर जणांनी मला विचारलं होतं की हे जे उपवास करतात त्याचे नियम अटी काय आहेत, तू कसे करतेस ते सगळं सांग. तर याचे जास्त काही नियम अटी वगैरे नाही आहेत. तुम्ही हा जो उपवास आहे, व्रत आहे, 11, 21 किंवा 51 असे कोणतेही करू शकता आणि महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून त्याची स्टार्टिंग करू शकता. फक्त जेव्हा तुम्हाला पिरियड्स असतात, सुतक असतं किंवा तुम्ही कुठल्याही बाहेरगावी असता, ज्या दिवशी आपण आपल्या घरी पूजा मांडू शकत नाही त्यावेळी उपवास तर गुरुवारचा पकडायचा, पण तो आपल्या गिनतीमध्ये व्रताच्या पकडायचा नाही गुरुवार. आणि जोपर्यंत आपलं व्रत पूर्ण होत नाही तोपर्यंत नॉनव्हेज खायचं नसतं, नॉनव्हेज पूर्णपणे पाळायचं असतं. आणि पूजा मांडणंसुद्धा एकदम सोपं आहे, त्याला फक्त स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असला तरी चालू शकतो. 11 माळी जप करायचा गुरुवारचा, सारामृत वाचायचं. जर तुम्हाला एकदम एका दिवशी पूर्ण सारामृत वाचायला होत नसेल तर आठवड्याचं म्हणजे एक एक दिवस 3-3 अध्याय वाचले तरी चालतात. 7 दिवसात पूर्ण 21 अध्यायाचं पुस्तक वाचून होतं, मग असं वाचू शकता तुम्ही. आणि जर अजून माहिती हवी असेल तर 11 गुरुवारच्या व्रताचं पुस्तक तुमच्या कुठल्याही जवळच्या पुस्तकाच्या दुकानामध्ये मिळून जाईल, स्टेशनरीमध्ये. तर मी पण तिथूनच आणलं होतं, त्यात बऱ्यापैकी माहिती आहे. नाहीतर यूट्यूबला तर भरपूर सारी माहिती आहे, ती याच्यावरती या विषयावरती वेगळा व्हिडिओ बनवलेला असतो. गुरुवारच्या उपवासा दिवशी तुम्ही दिवसभर फलाहार करायचा असतो, दूध चहा घेतला तरी चालतो. जर खूपच विकनेस असेल, आजारी असाल तुम्ही तर खिचडी खाल्ली तरीही चालते. खूप जण इच्छापूर्तीसाठी हे व्रत करतात आणि त्यांची इच्छापूर्ती होते सुद्धा, त्यातलीच मी एक सुद्धा आहे. मी माझी इच्छा काय पूर्ण झाली ते सांगू शकत नाही, पण खरंच पूर्ण होते. एक 11, 21 जे व्रत आहे ते पूर्ण व्हायच्या आधीच हे तुमची इच्छा पूर्ण होते. फक्त पूर्ण विश्वासाने, पूर्ण भक्तिभावाने हे व्रत करायचं, जे की मी केलं.
कोणत्या इच्छेसाठी किंवा कशासाठी तुम्ही हे व्रत करताय त्याचा संकल्प तुम्ही पहिल्या गुरुवारी सोडायचा असतो. तो कसा सोडायचा ते पुस्तकामध्ये दिलेला आहे किंवा याच्यावरती यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओसुद्धा असतात. पण तुम्ही एक जर पुस्तक घेतलं 11 गुरुवारच्या व्रताचं तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. एकदा वाचून काढलं तर तुम्हाला सगळं समजेल कशी वगैरे पूजा मांडायची ते. तर त्याच प्रकारे आज माझं पूर्ण असं 21 गुरुवारचं व्रत पूर्ण झालेलं आहे. मी सकाळीच पूजा मांडली म्हणून दिवसभर मला सेवा करायला स्वामींची भेटली. सकाळी मी 11 माळी जप केला, 11 वेळा तारक मंत्र बोललं. त्यानंतर आद्याचं आवरून सगळी घरातली कामे आवरून सारामृत वाचलं 3 तास. त्यानंतर 5 वाजता कथापठण केली आणि आता मी संध्याकाळी जेवायला घालून एका मुलाला त्यानंतर जाणार आहे दत्ताच्या मंदिरामध्ये. तर पूर्णपणे स्वयंपाक रेडी होता माझा. स्वामींना पुरणपोळी भरपूर आवडते, त्यामुळे मी पुरणपोळी केली होती. कांद्याची भजी आवडतात, कांदा भजी, त्यानंतर बेसनाचे लाडू आवडतात. सो ते सगळं असा बेत केला होता. आणि आमच्यात सहसा जास्त पुरणपोळी कोण खात नाही, त्यामुळे मी पावशेरच डाळ टाकली होती. 7-8 पोळ्या झाल्याचे की बरोबर सगळ्यांना पुरल्या, अजिबात शिल्लक राहिलं नाही दुसऱ्या दिवशी. आणि कटाची आमटी भरपूर केली होती, कारण आमच्यात कटाची आमटी, भात, कुरवडी सगळ्यांना भरपूर आवडतं. त्या आद्या तू पाया सांग दीदीला आणि दादाला.
कशी पडते तू पाया?
तू कशी पडते आद्या? हां, पडून दाखव नीट, खाली वाकून. हा कशी, हां कशी पडती नीट. होय बरं, मी उरकणार की आता आमची आरती राहिले आणि मग या दोघांना जेवायला घालणार. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन ख्याती भावे तो पाया, तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओवाळू चरण ठेवून या माथा. जय देव जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिगुण तुझी सत्ता. जय देव जय सुगंध केशर भाळीवर टोपी टिळा, करणी कुंडल भोवती वक्षस्थळी माळा. घरची आरती वगैरे झाल्यानंतर ना मुलांना जेवण वगैरे घातल्यानंतर ना मग मी आले आमच्या इथं निरेमध्ये दत्तघाटावर, म्हणजे दत्त मंदिरामध्ये. तिथे मी घेऊन आले होते प्रसाद, म्हणजे केळी पण घेऊन आले होते, त्यासोबत नारळ, एक गुलाबाचं फूल, खडीसाखर तिथे ठेवण्यासाठी घेऊन आले होते, जेणेकरून माझा संकल्प पूर्ण झाला त्यासाठी आभार मानायला आले होते. थोड्या वेळ त्यानंतर बसले तिथं, छान वाटत होतं. गुरुवार होता त्यामुळे भरपूर असे लोक आले होते तिथे. आणि अशा प्रकारे माझा 21 गुरुवारचं व्रत पूर्ण झालेलं आहे.